डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे gajalele लेख. भाग १. नेहरू कमिटीची योजना व हिंदुस्थानचे भवितव्य. मध्यंतरीच्या काळात काँग्रेसने एक सर्वपक्षीय परिषद बोलाविली होती. ही परिषद प्रथम 1928च्या फेब्रुवारी महिन्यात व नंतर मे महिन्यात भरून तिने पंडित मोतीलाल नेहरू ह्यांच्या नेतृत्वाखाली घटनेचा आराखडा तयार करण्यासाठी एक समिती नेमली. नेहरू समितीने 1928च्या जूनपासून ऑगस्टपर्यंत काम केले आणि राज्यघटनेचा आराखडा तयार केला. राज्यघटना तयार करण्याचा हा पहिला हिंदी प्रयत्न होता. तिचा उद्देश मुख्यतः हिंदी मुसलमानांचा विरोध कमी करण्याचा होता. दलित वा पददलित समाजांविषयी नेहरू समितीच्या वृत्तांतात म्हटले होते की राज्यघटनेविषयी आम्ही ज्या सूचना केल्या आहेत त्यांत दलित वर्गाच्या विधिमंडळातील प्रतिनिधित्वाविषयी विशिष्ट अशी तरतूद केलेली नाही. हे कार्य स्वतंत्र मतदारसंघ निर्माण करून किंवा सदस्यांची नियुक्ती करून साधता येण्यासारखे आहे. तथापि हे दोन्ही मार्ग अपायकारक नि सदोष असल्याने त्यांपैकी एकही मार्ग स्वीकारावयास योग्य वाटला नाही असे नेहरू समितीचे मत पडले. तिच्या मते मूलभूत हक्कांचा जाहीरनामा हाच दलितांच्या सर्व दुःखावर रामबाण उपाय होता. काँग्रेसच्या कार्यकारी मंडळाने मुसलमान, शीख, पारसी, ख्रिश्चन, अँग्लो इंडियन यांच्या प्रमुख सदस्यांना इतकेच नव्हे तर ब्राह्मणेतरांच्या संस्थांना नि द्रविड महाजनांच्या संस्थेलाही सर्वपक्षीय परिषदेसाठी आमंत्रित केले होते. परंतु डॉ. आंबेडकरांनी स्थापिलेल्या दलित वर्गाच्या संस्थेलाच नव्हे तर भारतातील दलित वर्गाच्या कुठल्याही संस्थेला पाचारण केले नव्हते. यावरून राष्ट्रीय सभेचा अस्पृश्य वर्गाच्या प्रश्नांच्या समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता याविषयी चांगलीच कल्पना येते. तरी बरे की 10 वर्षांपूर्वी साउथबरो मंडळापुढे डॉ. आंबेडकरांची साक्ष झाली होती. तरीसुद्धा नेहरू समितीच्या शिफारसीसंबंधी डॉ. आंबेडकरांचे मत विचारार्ह नि माननीय आहे. नवीन प्रांतनिर्मितीच्या मुसलमानांच्या दुष्ट काव्यास बळी पडलेल्या नेहरू समितीच्या शिफारशींत हिंदूंना धोका तसेच हिंदुस्थानवर अरिष्ट आहे अशी डॉ. आंबेडकरांनी भयसूचक घंटा वाजविली होती. मोतीलाल नेहरू मुस्लिमधार्जिणे होत हाच त्यांचा अभिप्राय होता.
हिंदू समाजाचा आमच्यावर रोष आहेच, त्यात मुसलमान समाजाच्या रोषाची भर पडणार हे बरे नव्हे, हे आम्हाला कळत आहे. पण ज्यात आमच्या देशाचे अकल्याण आहे त्यात आमचेही अकल्याण आहे अशी आमची भावना असल्यामुळे ही जोखीम आम्ही आमच्या शिरावर घेतली आहे. हाडाचे देशभक्त डॉ. आंबेडकरांनी त्या वेळी असा टाहो फोडला. या काळात पत्रव्यवहार नि लेखणी यांच्या प्रतीकाने आपल्या जीवनकार्याचा निःस्पृहपणे संदेश देणाऱ्या त्या ज्ञानी नि द्रष्ट्या पुरुषाचे बोल पुढे खरे ठरले. मोतीलाल नेहरू समितीच्या शिफारशींवर लोकांच्या आग्रहास्तव डॉ. आंबेडकरांनी उपरोक्त शीर्षकाचा अग्रलेख बहिष्कृत भारतात लिहून स्वतःची प्रतिक्रिया व्यक्त केली. तोच प्रस्तुत अग्रलेख. संपादक. 1928 सालच्या मे महिन्यात राजकारणात वावरत असलेल्या सर्व पक्षांच्या वतीने स्वराज्याची घटना तयार करण्याकरिता पंडित मोतीलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमण्यात आली होती. या कमिटीचा रिपोर्ट prasiddhh होऊन बराच काळ लोटला. रिपोर्ट prasiddhh झाल्या दिवसापासून त्यावर सर्वत्र टीका चालू होती. त्या टीकाकारांत काही रिपोर्टातील योजनेच्या बाजूने व काही तिच्या लोकमतास चालना देत होते. रिपोर्टातील स्वातंत्र्याच्या योजनेवर फार मोठेच रण माजले होते. शेवटी बरीच भवती न भवती होऊन गेल्या डिसेंबर महिन्यांत कलकत्ता येथे भरलेल्या काँग्रेसमध्ये सदरील कमिटीच्या योजनेत दुरुस्ती होऊन ती मान्य करण्यात आली. आम्ही मात्र या नेहरू कमिटीच्या रिपोर्टाबद्दल आमचे मत स्पष्टपणे जाहीर केलेले नव्हते. तरीपण त्या रिपोर्टाची होत असलेली वाच्यता आमच्या वाचकांच्या कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. त्याचा परिणाम असा झाला की आमच्या वाचकांपैकी काही जणांनी नेहरू कमिटीच्या रिपोर्टासंबंधी मूळचे काय मत आहे अशी पृच्छा आमच्याकडे केली आहे. आमच्या या जिज्ञासू वाचकांची इच्छा पुरी करणे हे आमचे कर्तव्य आहे आणि म्हणून प्रस्तुत विषयाची चर्चा करण्याचे आम्ही योजिले आहे. कोणत्याही देशातील राज्यकारभार सुरळीतपणे चालण्यास त्याला कसल्यातरी प्रकारची बरी वाईट राज्यघटना आवश्यक असावी लागते. तिच्याशिवाय भागत नाही आणि म्हणूनच दरेक सुधारलेल्या देशात एक तऱ्हेची राज्यघटना अस्तित्वात असते. त्याप्रमाणे आपल्या या देशातही एक प्रकारची राज्यघटना प्रचलित आहे. इतकेच नव्हे तर त्या तर ज्या प्रजासत्तात्मक स्वराज्याकरिता सारे राजकारणवादी लोक कंठशोष करीत आहेत, त्याच स्वराज्याच्या कोंदणात बसविलेली राज्यघटना या देशात सन 1921 पासून प्रस्थापित करण्यात आलेली आहे. राजकारणवादी लोकांपुढे जर कोणता प्रश्न उरला असता तर आहे त्या राज्यघटनेतील स्वयंसत्तेचे मूळ सर्वव्यापी कसे होईल, अशी दुरुस्ती करणे एवढाच होय. सुदैवाने हल्ली प्रस्थापित असलेली स्वराज्यघटना इतकी लवचिक आहे की तिच्यात वाटेल त्या प्रकारची दुरुस्ती सहजरित्या करता येण्यासारखी आहे. दुरुस्ती करण्याचे साधेसोपे काम बाजूस टाकून सगळीच उलथापालथ करून नवीन करकरीत राज्यघटना उभी करण्याचे बिकट कार्य नेहरू कमिटीला अंगावर घेण्याची काही जरुरी नव्हती. सुव्यवस्थित अशी राज्यघटना अस्तित्वात असती नसती भानगड उपस्थित करून नवीन योजना तयार करावयास नेहरू कमिटी सिद्ध झाली, याचा आम्हास विस्मय वाटतो. हा व्यर्थ शीण घेण्याची दोन कारणे संभवतात. त्यापैकी नव्या कृतीची हौस हे एक कारण असले पाहिजे. प्रतिसृष्टीचा अन्धाता होऊन मिरवण्याची हौस नुसत्या विश्वामित्रास होती असे नव्हे. विधाता होण्याची हौस ही विश्वामित्रापासून ते साध्या माणसापर्यंत सर्वांत दिसून येते. नव्याची मांडणी करून आपले नाव अजरामर करावे या भावनेचे मूळ सर्वांच्या अंतःकरणात रुजलेले असते. स्वराज्याची नवीन योजना तयार करताना नेहरू कमिटी याच भावनेला बळी पडली असावी असे दिसते. शिवाय अकर्तृत्वाची लाज हे एक कारण असल्याचे संभवते. आज 40 वर्षे राजकारणात मुरलेल्या लोकांनी राज्यघटना तयार करण्याच्या बाबीत इंग्रजांच्या तोंडाकडे बघावे व ते ठरवतील ती राज्यव्यवस्था पत्करावे, ही गोष्ट त्यांच्या इभ्रतीस शोभण्यासारखी नाही. अशाने काँग्रेसमध्ये सामील असलेले लोक षंढ व अविचारी असून अनभ्यासीही आहेत असा ठपका त्यांच्यावर येण्याचा संभव आहे. तो ठपका न यावा व इंग्रजांप्रमाणे राज्यघटनेची घडामोड करण्यात आपणही पटाईत आहोत हे सिद्ध करून देण्याकरिता हा उद्योग नेहरू कमिटीने आरंभिला असावा असे वाटते. असो, या प्रश्नांशी आम्हास विशेष कर्तव्य नाही. नेहरू कमिटीने जी स्वराज्याची योजना तयार केली आहे तिचे गुणदोष तपासून पाहणे एवढेच कार्य आज आम्हास करावयाचे आहे. कोणत्याही स्वराज्याच्या योजनेत जर ती स्वराज्ययोजना प्रजासत्तात्मक पद्धतीची असेल तर तिच्यात मतदारसंघाचा संघाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होऊन राहतो. जेथे मतदारसंघाची घटना जबाबदार राज्यपद्धतीच्या दृष्टीने अयोग्य असेल तेथे स्वराज्य म्हणजे नुसते सोंग आहे हे सर्वांस मान्य करावे लागेल. म्हणून प्रथमतः नेहरू कमिटीने मतदारसंघाच्या बाबतीत सादर केलेली योजना जबाबदार राज्यपद्धतीच्या दृष्टीने कितपत उपयुक्त आहे याचा विचार करू. हल्लीच्या राज्यपद्धतीत तीन प्रकारचे मतदारसंघ अस्तित्वात असल्याचे आढळून येते. काही मतदारसंघ नुसतेच स्थलवाचक आहेत, काही स्थलवाचक असून जातिवाचक आहेत, काही नुसतेच जातिवाचक आहेत, बाकी वर्गवाचक आहेत. स्थलवाचक जातिवाचक संघ मागासलेल्या हिंदूंकरिता निर्माण करण्यात आलेले आहेत. त्यात सर्व जातींच्या मतदारांचा संमिश्रित असा संघ असला तरी मागासलेल्या जातीचे प्रतिनिधी निश्चितपणे निवडून यावे म्हणून काही जागा राखीव म्हणून ठरविण्यात आलेल्या आहेत. स्वतंत्र जातिवाचक संघ हे मुसलमानांकरिता प्रस्थापित करण्यात आलेले आहेत व वर्गवाचक संघ हे व्यापारी, उद्यमी व इनामदार वगैरे वर्गांकरिता योजिलेले आहेत. हल्ली अस्तित्वात असलेल्या मतदारसंघासंबंधी दोन पक्ष उपस्थित झालेले आहेत. एका पक्षाचे म्हणणे असे आहे की स्थलवाचक मतदारसंघाशिवाय इतर प्रकारचे जे मतदारसंघ आहेत ते सर्व जबाबदार राज्यपद्धतीच्या मूल तत्त्वांशी विसंगत व विरोधी आहेत. दुसऱ्या पक्षाचे मत असे आहे की ज्या देशात जातिभेदाचा, धर्मभेदाचा इतका पगडा मनावर बसला आहे की माणुसकीला किंवा त्याच्या मताला किंमत न देता केवळ त्याच्या जातीलाच किंमत देण्यात येते, त्या देशात मतदारसंघ जातिवाचकच असले पाहिजेत. या दोन्ही पक्षांच्या लोकांना आम्ही दुराग्रही असे समजतो. हिंदुस्थानात सर्वत्र स्थलवाचक मतदारसंघ स्थापन करण्यात यावेत व जातिभेदाच्या परिणामांकडे मुळीच लक्ष पुरविण्यात येऊ नये हे म्हणणे जितके भ्रामक व लबाडीचे आहे तितकेच जातिभेद व धर्मभेद मानलाच पाहिजे नव्हे, त्याशिवाय दुसरा कसल्याही प्रकारचा हितसंबंध मतदारसंघ तयार करताना ध्यानात येऊ नये हे म्हणणे मूर्खपणाचे आहे. स्थलवाचक मतदारसंघ असल्याखेरीज जबाबदार राज्यपद्धती अस्तित्वात येऊ शकत नाही व जातिवाचक संघ असल्याखेरीज जातिभेदाच्या दडपणाखाली गढून गेलेल्या जातींना तरणोपाय नाही हे निर्विकल्पपणे विचार करणाऱ्या कोणाही माणसास मान्य करणे भाग आहे. अशा निर्विकल्प दृष्टीने पाहिले असता हल्ली अस्तित्वात असलेल्या मतदारसंघात अत्यंत अनिष्ट असा एखादा मतदारसंघ असेल तर तो मुसलमानांकरिता स्थापन केलेला स्वतंत्र जातिवाचक मतदारसंघ हा होय.
या देशाच्या राजकारणात बेजबाबदारी व बेबंदशाही माजली असेल तर त्याला मुख्य कारण म्हणजे हा मुसलमानांकरिता स्वतंत्र स्थापन केलेला जातिवाचक मतदारसंघ होय. संवर्गवाचक संघालाही कमीजास्त प्रमाणाने तोच आक्षेप लागू पडतो. या मतदारसंघामुळे एखाद्या अल्पशा व विशिष्ट प्रकारच्या हितसंबंधाने बद्ध झालेल्या मतदारातर्फे निवडून आलेल्या प्रतिनिधीस सार्वजनिक हितसंबंधाच्या प्रश्नावर मत देण्याचा अधिकार प्राप्त होतो. असला हा मतदारसंघ नाहीसा होणे. ब्राह्मणेतर वर्गाकरिता निर्माण करण्यात आलेल्या स्थलवाचक जातिवाचक संघास वरील आक्षेप लागू पडत नाही. अशा संघातून निवडून आलेले प्रतिनिधी बेजबाबदार असतो असे कोणासही म्हणता यावयाचे नाही. फार तर दुसऱ्या जातीतून त्याच्याहीपेक्षा लायक उमेदवार उपलब्ध झाले असते असे म्हणता येईल. परंतु हा आक्षेप मोठासा आहे असे आम्हास वाटत नाही. राजकारणात लायकीपेक्षा जबाबदारीचे महत्त्व विशेष आहे व जबाबदारीच्या दृष्टीने पाहिले तर स्थलवाचक जातिवाचक संघापासून राष्ट्राचे काही मोठेसे नुकसान होते असे म्हणता येत नाही. नेहरू कमिटीने मतदारसंघाच्या बाबतीत जी योजना केली आहे ती अशी की मागासलेल्या हिंदूंकरिता व व्यापारी व इनामदार वर्गाकरिता अस्तित्वात असलेले संघ काढून टाकले व त्यांच्या ऐवजी सर्वत्र स्थलवाचक संघ स्थापन करण्याचे ठरविले आहे. जणू बियाकरिता मुसलमानांना राखून ठेवावे म्हणून की काय, त्यांच्याकरिता अस्तित्वात असलेले स्वतंत्र जातिवाचक संघ काढून घेऊन स्थलवाचक जातिवाचक संघाची सवलत कमिटीने त्यांना दिली आहे. मुसलमानांचे स्वतंत्र जातिवाचक संघ काढून टाकले हे नेहरू कमिटीच्या रिपोर्टाचे मोठे गुह्य आहे आणि ह्या रिपोर्टाचे जे एवढे स्तोम माजविण्यात आले आहे ते यामुळेच होय. परंतु कमिटीचा उदोउदो करणाऱ्या तिच्या भक्तांस असा आमचा सवाल आहे की स्थलवाचक मतदारसंघाशिवाय दुसरा कोणत्याही प्रकारचा मतदारसंघ राष्ट्रहितास विघातक आहे असे जर नेहरू कमिटीचे मत आहे तर मुसलमानांच्या बाबतीत तीच पद्धत कमिटीने का लागू केली नाही? मागासलेल्या हिंदूंकरिता घडविलेले जे स्थलवाचक जातिवाचक संघ राष्ट्रहिताच्या दृष्टीने नुकसानकारक आहेत म्हणून टाकाऊ ठरविण्यात आलेले, तेच स्थलवाचक जातिवाचक संघ मुसलमानांकरिता निर्माण करण्यात कमिटीला कसा मुळीच दुग्धा वाटला नाही याचे आम्हास तरी आश्चर्य वाटते.
जी पद्धत एका वर्गाला लागू केली असताना सदोष म्हणून काढून टाकण्यात येते, तीच पद्धत दुसऱ्या एका वर्गाला निर्दोष म्हणून लागू करण्यात येते, हा तर्कशास्त्राचा विचित्र मासला कमिटीच्या रिपोर्टात पाहावयास सापडतो. कदाचित कोणी असे म्हणतील की मागासलेल्या हिंदूंचा वर्ग बहुसंख्याक आहे व मुसलमानांचा वर्ग हा अल्पसंख्याक आहे, म्हणून जी सवलत मागासलेल्या हिंदूंना देण्याचे कारण नव्हते ती सवलत मुसलमानांना देणे भाग होते व ती देताना तिचे स्वरूप जितके निर्दोष करण्यात येईल तितके निर्दोष करण्यात आले आहे. यावर आमचे असे उत्तर आहे की जी सवलत मुसलमानांना दिल्याने राष्ट्राचे नुकसान होत नाही, तीच सवलत मागासलेल्या हिंदूंना जर आणखी काही दिवस देण्यात आली असती तर काय बिघडले असते? परस्परातील चढाओढीत महत्त्व असते ते संघटनेला असते, नुसत्या संख्येला नसते. दुहीने फाटलेला व मनाने परवश झालेला समाज संख्येने कितीही मातलेला असला तरी आत्मीय भावनेने एकजीव झालेल्या व स्वत्वाला जागलेल्या अशा संख्येने घटलेल्या समाजापुढे त्याचा निभाव लागणे अशक्य आहे. हा व्यवहारातील नियम जो ओळखील त्याला सुसंघटित अल्पसंख्याक वर्गाला ज्या सवलती देणे आवश्यक आहे त्याच सवलती बहुसंख्याक वर्गाला तो विस्कळीत व मागासलेला असल्यामुळे देणे इष्ट आहे हे मान्य करावे लागेल. आता सवलती द्यावयाच्या त्या अल्पसंख्याकांशिवाय दुसऱ्या कोणासच द्यावयाच्या नाहीत हा सिद्धांत पाळण्याचा जर कमिटीने दृढ निश्चय केला होता तर ज्या सवलती कमिटीने मुसलमानांना दिल्या त्याच सवलती कमिटीने अस्पृश्य वर्गाला का दिल्या नाहीत? सर्वात अल्पसंख्याक लोक असतील तर ते अस्पृश्य लोक होत. अस्पृश्य लोकांइतके दारिद्र्याने पिडलेले, अन्यायांनी त्रस्त झालेले दुसरे लोक नाहीत. सर्वात अज्ञानामुळे संरक्षण करण्यात असमर्थ असलेले लोक म्हणजे अस्पृश्य लोक होत. अस्पृश्यतेच्या कलंकामुळे राजकीय हक्कांना पारखा झालेला अस्पृश्य वर्गाशिवाय दुसरा वर्ग नाही. ज्याच्या उन्नतीला हातभार लावण्याची समाजाने कधी काळजी घेतली नाही व ज्याच्या अवनतीला धर्माचे सबब पुढे करून हिंदू समाज कारणीभूत होतो त्या अस्पृश्य समाजाला मुसलमानांच्या सहस्त्रपटीने राजकीय संरक्षणाची आवश्यकता आहे. केवळ बुडत्याला हात द्यावयाचा या तत्त्वानुसार मुसलमानांच्या आधी अस्पृश्यांची तरतूद करणे आवश्यक होते, परंतु तसे काही न करिता तरत्याला हात व बुडत्याला लाथ या कूटतर्कानुसार या कुटील नीतीचा कमिटीने अवलंब केला. अस्पृश्यांना काही सवलती नकोत, त्यांचा प्रश्न सामाजिक स्वरूपाचा असून तो शिक्षणाने सुटण्यासारखा आहे, असा अभिप्राय देऊन नेहरू कमिटी मोकळी झाली आहे. अस्पृश्यांचा प्रश्न जर सामाजिक आहे तर मुसलमानांचा प्रश्न सामाजिक नाही काय? श्रेष्ठ जातीच्या वक्रदृष्टीचा दोष जसा अस्पृश्यांना भोगावा लागतो तसा मुसलमानांनाही भोगावा लागतो. त्याशिवाय मुसलमानांना दुसरी कोणती व्यथा लागली आहे की जिच्यापासून मुसलमानाचे संरक्षण करणे अवश्य आहे व अस्पृश्यांचे संरक्षण करण्याची जरुरी नाही? दृष्टिदोषाची पीडा उभयतांना सारखीच आहे. एकाची पीडा शिक्षणाने जर निवारेल अशी कमिटीला खात्री वाटते तर मग त्याच सबबीवर मुसलमानांची खातरजमा करून कमिटी स्वस्थ का बसली नाही? आपल्या या कृत्याला सिलोन कमिशनच्या रिपोर्टाचा आधार कमिटीने दिला आहे. परंतु सिलोन कमिशनने अस्पृश्यांना राजकीय सवलती दिल्या नाहीत याचे कारण त्यांनी त्या कोणालाच दिल्या नाहीत. अस्पृश्यांना दिल्या नाहीत तशा मुसलमानांनाही दिल्या नाहीत. सिलोन कमिशनसारखा निःपक्षपातीपणा नेहरू कमिटीने दाखविला असता व अस्पृश्यांना वागविले असे मुसलमानांना वागविले तर अस्पृश्यांना राखीव जागा कमिटीने न दिल्याचा आम्ही विषाद मानला नसता. अस्पृश्यांना काही राखीव जागा मिळाल्याने त्यांच्या हाती मोक्ष येईल असे मानण्याइतके दुधकुळे कोणी नाहीत. राखीव जागांची संख्या कितीही वाढली तरी कायदे कौन्सिलात अल्पसंख्याक लोक अल्पसंख्याकच राहणार आहेत. बहुसंख्याक लोकांच्या जुलमापासून अल्पसंख्याकांची सुटका होण्यास राखीव जागेची मात्रा केव्हाही झाली तरी अपुरीच पडणार आहे. जुलमी बहुसंख्याकाविरुद्ध बंड करून आपला तरी प्राण देणे किंवा त्याचा प्राण घेणे हाच अल्पसंख्याकांच्या हाती अखेरचा उपाय आहे, याची पूर्ण जाणीव आम्हास असल्यामुळे राखीव जागेच्या सवलतींवर आमचे विशेष भिस्त नाही. पण आमचा मुद्दा असा आहे की नेहरू कमिटीने केलेली मतदारसंघाची योजना निःपक्षपाताची नाही. हिंदू समाजाच्या उतरंडीला धक्का न लावता वरच्यांना वरती व खालच्यांना खालती ठेवून स्वराज्यसत्ता संपादन करण्याचा हा ब्राह्मणी कावा आहे असे आमचे स्पष्ट मत आहे. नाहीतर ज्या सवलती मुसलमानांना देण्यात आल्या त्या सवलती मागासलेल्या हिंदूंना किंवा अस्पृश्यांना देण्यात आल्या नसत्या काय? त्या न देण्याचे कारण नेहरू कमिटी कोणतेही देवो, आम्हाला दिसत असलेले कारण अगदी निराळे आहे. मुसलमान व ब्राह्मणेतर दोघेही मागासलेले आहेत, पण ब्राह्मण्य संरक्षणाच्या दृष्टीने त्या दोहोत एक मोठा फरक आहे.
तो हा की मुसलमानांना राजकीय बाबतीत सवलती दिल्याने देश बुडाला तर बुडेल, पण ब्राह्मण्य बुडू शकत नाही. त्याच ब्राह्मणेतरांना दिल्याने देश बुडणार नाही, पण ब्राह्मणाचा नाश होईल हे खास. ब्राह्मणांचे धार्मिक वर्चस्व जे आजवर टिकून राहिले आहे याचे मुख्य कारण म्हणजे ब्राह्मणेतरांच्या हातची राजकीय सत्ता धार्मिक सत्ता हाती असलेल्या ब्राह्मणांकडे गेली हे होय. राजकीय सत्तेची जोड मिळाल्यामुळेच त्यांची धार्मिक सत्ता टिकून राहिली आहे. राजकीय सत्तेचा आधार तुटल्याबरोबर सामाजिक व धार्मिक सत्तेचा पाया ढासळून पडणार आहे. जेथे धार्मिक सत्तेला राजकीय सत्तेची जोड मिळाली तेथे ब्राह्मणवर्ग पानक्या किंवा स्वयंपाकी होऊन राहिला आहे व जेथे धार्मिक सत्तेला राजकीय सत्तेची जोड मिळाली तेथे ब्राह्मण राज्यावर बसले आहेत याची साक्ष पेशवाई देत आहे. ज्या दिवशी ही जोडी फुटेल आणि ब्राह्मणांच्या हातची राजकीय सत्ता ब्राह्मणेतरांच्या हाती जाईल त्या दिवशी हा ब्राह्मणवादाचा घडा भरणार आहे. मागासलेल्या हिंदूंना अगर अस्पृश्यांना राखीव जागा दिल्या गेल्या तर त्या प्रमाणात ब्राह्मणांची राजकारणातली मिरास कमी होणार आहे. मागासलेल्या हिंदूंना अगर अस्पृश्यांना राखीव जागा दिल्या गेल्या तर त्या प्रमाणात ब्राह्मणांची राजकारणातली मिरास कमी होणार आहे. अस्पृश्यांना व मागासलेल्या हिंदूंना राजकीय सत्तेपासून होता येईल तितके दूर ठेवल्याशिवाय ब्राह्मणी वर्चस्व टिकू शकत नाही याची जाणीव ब्राह्मण व तत्सम जातीचा भरणा मोठा आहे. अर्थात कमिटीतील आपल्या सभासदत्वाचा फायदा घेऊन होईल तितका स्वार्थ साधल्याशिवाय ते राहिले नाहीत. मागासलेल्या हिंदूंना व अस्पृश्यांना राखीव जागा न देणे हा त्यांच्या या स्वार्थी वृत्तीचा मासळा आहे. यास्तव आम्ही असे म्हणतो की नेहरू कमिटीने मतदारसंघाची जी पद्धत सुचविलेली आहे तिच्यांत सरळ राजकारणापेक्षा ब्राह्मणी कावाच जास्त भरला आहे. क्रमश.